हाय, हॅलो, नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता आम्ही काल ना आलेलो आहे दर्शन करून देवांचं. 3 दिवस प्रवास केला, छान वाटलं, मस्त दर्शन झालं देवांचं सगळ्या. अक्कलकोटमध्ये पुरणपोळी नेली होती 1 किलोची, तर ती सुद्धा ना छान सर्वांना आवडली. प्रसाद म्हणून दिल्यानंतर गरम गरम होत्या, त्यामुळे सर्वांनी ना खूप छान अशा परत परत मागून घेतला प्रसाद आणि खाल्ला. तर आम्ही तिथं वाटणार नव्हतो, पण वाटला म्हटलं अक्कलकोटमध्ये गेलो म्हटल्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवलेला आहे, तो मठात प्रसाद कोणी घेणार नाही असं होणारच नाही, म्हणून आम्ही तिथंच वाटला. आणि घरातूनच मी पोळ्या करून नेणार होती, कारण घरातून नेल्यानंतर गरमी आहे ती खराब होऊन जातील, म्हणून मी काय केलं, 1 किलोचा पुरण बनवला आणि वाटेला म्हटलं कुठं हॉटेल असेल किंवा अक्कलकोटमध्ये कुठं करायला भेटल्यात ना पोळ्या तर करायच्या, म्हणून मी घेऊन गेलेली होती. तर खरंच 2 वर्षापासून माझी इच्छा होती की स्वामींना 1 किलोच्या पोळ्या न्यायच्या आहेत, तर ती सुद्धा इच्छा पूर्ण केली स्वामींनी माझी. तर चला म्हटलं आता आलेलो आहे तर व्हिडिओला करू सुरुवात. तर संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. विघ्नेशला गेली ती आणायला शाळेमध्ये, विघ्नेशला घेऊन आली आणि आता जाणार आहे पनवेलला, संदीपचा आहे बर्थडे त्यासाठी. तर चला म्हटलं आज व्हिडिओ करू आणि तुम्हाला पण दाखवू बर्थडे आम्ही कसा सेलिब्रेट करतो, म्हणजेच भावाचा बर्थडे आहे त्यासाठी जाणार आहे. तर खूप ताईंना माहिती आहे संदीप म्हणजे कोण, तर भाऊ माझा संदीप, त्याच्याच बर्थडेला जाणार आहे. तर चला झालेलं आहे सर्व काम, झाडू वगैरे मारलेलं आहे, पण तयारी झालेली नाही, तयारी करते. आणि हो, स्वामींची पण मूर्ती आणलेली होती ना, त्याचा पण अभिषेक सकाळी केला, तर खूप छान असा अभिषेक केला, मस्त वाटलं, प्रसन्न वाटलं अभिषेक केल्यानंतर. तो काही तुम्हाला दाखवला नाही, पण पुढच्या गुरुवारी ना मी नक्की दाखवेन. तर चला म्हटलं आता तयारी पण करायची आहे, आपल्याला पनवेलला पण जायचं आहे. तर केक आणायला गेला विघ्नेश आणि मी म्हटलं तयारी करून घेते, मिस्टर सुद्धा कंपनीत यायचे आहेत, ते आल्यानंतर त्यांची तयारी झाली की आम्ही लगेच निघणार आहोत. तर चला मी तयारी करून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते.
कोण इकडे बघा.
म्हणजे तर बघा ये म्हणून बघितलं का नाही?
आताच आम्ही आले.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहे पनवेलमध्ये, तर तुम्हाला दाखवते. तर हा बघा भाव आहे, तयारी काही झालेली नाही अजून, चाललेली आहे तयारी. तर याचाच बर्थडे आहे संदीपचा, म्हणून आलेलो आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, खूप वेळा व्हिडिओमध्ये दिसलेला आहे. तर हा बघा मितांश, मितांश,
मितांश हाय कर, हाय कर.
मितांश हाय कर बाळा.
तर हे आमचे काका आहेत बघा आणि वडील पण तिकडे बसलेले आहेत. तर तुम्हाला आतमध्ये किचनमध्ये दाखवते, स्वयंपाक चाललेला आहे, स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. पाहुणे पण दुसरी येणार आहेत, त्यामुळे चाललेली आहे स्वयंपाकाची तयारी. तर चला किचनमध्ये जाऊ आपण. तर इथं बघू शकता सोनाली भाकरी घालत्या. तर ह्या मितांच्या मम्मी आहेत, त्या ना कांदा कापतायत. मितांच्या मम्मी कशा आहेत हो तुम्ही?
मजेत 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 आहे मजेत.
हे चांगले आहेत ना? इकडे सोनाली ना भाकरी घालायची चाललेली आहेत. ज्वारीच्या भाकरी का सोनाली? झाला सगळा स्वयंपाक?
सगळं झालेलं आहे, फक्त भाकरी बाकी आहे.
काय काय केले स्वयंपाकाला बघू बरं.
इथं आहे मटण.
इथं मटणाची भाजी बघा किती मस्त अशी केलेली आहे, तरी कशी आलेली आहे बघा. आणि काय सुक्कं चिकन केलंय काय ग? चिकन केलेलं आहे सुक्कं. आणि ही आहे शीतल. शीतलचे चाललेले आहेत भाकरी भाजायच्या. शीतलला गरम खूप झालेलं आहे. शीतल गरमी खूप आहे ना ग? इथं ॲडजस्ट फॅन लावलेला आहे तरी पण आता गरमी आहे त्यामुळे खूपच म्हणजे गरम व्हायला लागलंय. तर चला मी पण काहीतरी करू लागते.
किचनमधला सगळा स्वयंपाक आवरून घेतला आणि आता ना काका आमचे आलेले होते ना, म्हणजे लहानी आमची मावशी आहे, तिचे मिस्टर आहेत म्हणजेच काका, त्यांच्यासोबत आम्ही बोलत बसलेलो होतो. सोनालीना तयारी करत होते कारण केकसुद्धा सजवायचा होता फुलांनी, त्यासाठी तिनं फुलाच्या पाकळ्या काढून घेतलेल्या होत्या. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त छान असा केक सजवलेला आहे.
आता बड्डेची सगळी तयारी झालेली आहे. केक वगैरे घेतलेला आहे, सजवलेला आहे मस्त छान फुलांनी, फुलाच्या पाकळीने. तुम्हाला दाखवते मी केक. तर इथं बघू शकता ताट पण तयार केलेलं आहे आरतीचं आणि इथं शीतल बसल्या. तर हा बघा केक तुम्हाला दाखवते मी. तर हा केक आणलेला आहे, खूप सुंदर असा ना केक आहे आणि डिझाईन पण मस्त अशी केलेली आहे त्या ताईनी, छान अशी. सोनाली झाली का गं तयारी तुझी? तर ही बघा सोनालीची पण तयारी झालेली आहे आणि आता भाव पण बघा झालेला आहे, वडिलांची सुद्धा तयारी. तर संदीप गेलेला आहे खाली, आता येईल, केक कापायचा आहे तो थोड्याच वेळामध्ये येईल आता. तर आता झालेली आहे सगळी तयारी. तुम्ही पण सर्वजण या माझ्या भावाच्या बर्थडेला सर्वजण मस्त छान असा बर्थडे सेलिब्रेट करू आपण.
आता सर्वजण आलेले होती, तयारी पण झालेली होती बड्डेची. तर चला म्हटलं आता ओवाळून घेऊ, ऑप्शन करून घेऊ, त्यानंतर केक कापणार आहे संदीप. तर सर्वात पहिल्यांदा सोनाली ओवाळत्या, तर फोटोसुद्धा काढायचे चाललेले होते. तर मितांश बघू शकता.
To you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
घ्या. काकाला चार, काकाला चार. हा, त्याला खाऊ द्या आता, हाताने खातो. घे पिल्लू घे.
जण बघा जेवायला बसलेले आहेत. तर भाऊ काय बसलेले नाही अजून जेवायला, कारण त्याचे मित्र येणार आहेत. किती वाजता येणार आहेत रे?
किती एक अर्ध्या
येणार आहेत काय? तर मी पण अजून काही जेवायला बसलेले नाही. आमचं भात आहे तो बनायचं चाललेला आहे, तयार होते. तर चला आता जेवाय वाढू. तर वाढलेले आहेत, इथं बघू शकता. म्हटलं लाजलं असं काय रे. तर बघा मी म्हणत होती ना तुम्हाला संदीपचे मित्र येणार होते. मित्र म्हणजे माझे भाऊच आहेत, चुलत भाऊ. तर ते सुद्धा केक घेऊन आलेले आहेत. तर आता केक कापायचा चाललेला आहे, तुम्हाला तर दाखवला केक. तर हे बघा.
चल तू चालू झालंय.
तर तुम्हाला म्हणत होती ना संदीपचे मित्र येणार आहेत तर केक घेऊन, तर हेच ते मित्र आहेत, म्हणजे चुलत भाऊ आहेत माझे. तर ते सुद्धा केक घेऊन आलेले होते. केक वगैरे संदीपनं कापला आणि त्यानंतर त्यांनी सुद्धा जेवण केलं मित्रांनी थोडं थोडं, आणि त्यानंतर ती गेलीत.
आता आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं, मस्त छान असं जेवण झालेलं होतं. तर सगळी जेवलेले आहेत. आता आम्ही चाललेलो आहे आमच्या घरी म्हणजेच खारघरला. तर चला आता सगळं सर्वांना बाय करू. संदीप कसा झाला बर्थडे?
मस्त मस्त.
एकच नंबर झाला संदीपचा बर्थडे. तर चला मग आता निघतो आम्ही पण. शीतल बाय. काय झालं?
हां, कपडे ये काय नाही, त्याला का होतंय, त्याला का होतंय. बिल्डिंगच्या तर खाली आहेस, तुमचा एकच मजला आहे तरी. ए चला बाय. हा चला जातो आम्ही. सोनाली बाय. चला बाय.
बाय. चला.
तर बघा आत्ताच घरी पोचलेले आहे, 12 वाजलेले आहेत. तर चला आता व्हिडिओचा एंडसुद्धा मी इथंच करते, व्हिडिओ इथंच संपवते. तर स्वयंपाक वगैरे मस्त छान असा केलेला होता सोनालीने. तर मी तर चिकन मटन खात नाही, कारण वैभव लक्ष्मीचा उपवास आहे माझा, त्यामुळे मी खात नाही. मुलं आणि मिस्टर खातात म्हणून त्यांच्यासाठी केलेलं. आणि माझ्यासाठी ना पनीरची भाजी छान अशी केलेली होती, पनीरची हिरवी. तर आता आलेली आहे घरी, व्हिडिओसुद्धा इथंच संपवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना गुड नाईट.